हाय फ्रेंड्स, मी स्वाती, स्वातीस कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना गुळ डिंकाचे लाडू बघणार आहोत. हिवाळा स्पेशलमध्ये खूप सोप्या पद्धतीने आणि सहज होणार आहेत. तर हे लाडू कसे तयार होतात तर आज बघूया चला. तर आपण त्याच्यासाठी घेतले आहेत 200 ग्रॅम डिंक घेतलेला आहे, 100 ग्रॅम मेथी घेतले, मगज बी 100 ग्रॅम घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आळीव 200 ग्रॅम घेतलेले, अक्रोड 100 ग्रॅम घेतलेले आहेत, काळे मनुके 100 ग्रॅम घेतलेले आहेत, गोडंबी आपण 50 ग्रॅम घेतलेली आहे. त्याच्यानंतर 500 ग्रॅम आपण खोबरं घेतले, 500 ग्रॅम खारीक घेतलेली, 200 ग्रॅम काजू बदाम, 200 ग्रॅम काजू, 200 ग्रॅम बदाम घेतलेले, 100 ग्रॅम आपण आहे ना मखाणे घेतलेत, 1 किलो गूळ घेतलेला आहे आणि अर्धा किलो आपण पीठ घेतले, म्हणजे 500 ग्रॅम पीठ घेतलेले आहे. आता आपण छान मस्तपैकी ना याच्यावरती मेथी गरम करून दळून घेणार आहोत. आता आपण त्याच कढाईमध्ये मेथी छान अशी दळून घेतलेली आहे, त्याच्यात आपण हे टाकून घेतलं, दूध टाकून मिक्स करायला ठेवत आहोत. तेच आपण आळू चांगली व्यवस्थित गॅसवरती भाजून या प्रकारे अर्धी आपण अर्ध सळ दळतो ना त्या पद्धतीने दळून टाकून घेतलेले आहे. आता आपण बदाम भाजून घेत आहोत. बदाम फक्त आपल्याला रोस्ट करायचे राहतात, जास्त भाजायचे नसतात. अशा पद्धतीने काजूही अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे. या पद्धतीने दळून घेतलेत, या पद्धतीने काजूही भाजून घेतलेत, मगज बी भाजून घेतोय, पिस्ता भाजून घेत आहोत, दोन्ही एकत्रच. शरीरासाठी हे खूप गुणकारी औषधी वनस्पती आहेत आपल्याला शरीरात जाण्यासाठी. आता गोडंबी आपण घेत आहोत. हे आवर्जून आपण हिवाळ्याच्या लाडूंमध्ये घालावी, कंबरदुखीचा त्रास कमी होतो. या प्रकारे आपण सगळं अक्रोड बुद्धीसाठी चांगली असते. या प्रकारे आपण आहे ना रोस्ट करणार आहोत, फक्त जास्त भाजणार नाही आहोत. तेही काढून मिक्सरला लावून दळून घेत आहोत. आता मखाणे पण आपण व्यवस्थित बारीक गॅसवरती परतवणार आहोत. हे बघा या पद्धतीने एक चुरून बघायचा, छान व्यवस्थित चुरला की समजायचं व्यवस्थित फ्राय झालेला आहे असं. आता आपण आहे ना काळे मनुके आणले होते, तेही चांगले असतात शरीरासाठी म्हणून टाकलेत. हे ऑप्शनला आहे, टाकलेत नाही टाकले तरी चालेल.
आता आपण खारीक पावडर छान तुपात भाजून घेत आहोत. एक पळी तूप घेऊन त्याच्यात भाजून घ्यायची खारीक पावडर. आता खोबरं भाजून घेणार आहोत. सगळ्या जिन्नस आपण या प्रकारे असे लाल होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत, बघू शकता. आता ते तूप टाकून घेतले आणि डिंक छान असा खुलून आलेला आहे. या पद्धतीने डिंक खुलला की असं काढून घ्यायचा, बघू शकता. आता परत तूप टाकून घेतले एक पळी आणि त्याच्यात पीठ आपण थोडं थोडं पीठ घेऊन 2-3 वेळेस आपल्याला अर्धा किलो पीठ 2-3 वेळेस भाजायचं आहे तुपात. या पद्धतीने छान लालसर होईपर्यंत ते पीठ भाजून घेणार आहोत. लाडू जास्त दिवस टिकतात. या पद्धतीने आपण भाजून घेत आहोत, बघू शकता. आता परत तूप टाकून घेत आहोत आणि जे आपण भिजवले होते ना मेथी, ती या प्रकारे आपण परत शिरा बनवतो ना त्या पद्धतीने रवा टाईप आपल्याला हे परत भाजून घेणार आहोत. या पद्धतीने रवेदार होईपर्यंत आपल्याला अजिबात कडू होत नाही. ही प्रोसेस करून बघा आणि असे लाडू बनवून बघा. आता आपण जे सगळं 1 किलो तूप घेतलेलं होतं ते सगळं तूप आपण आता इथं टाकून दिलेलं आहे आणि 1 किलो गूळ घेतलेला आहे. अर्धा किलोच्या खारी खोबऱ्याच्या लाडूला 1 किलो गूळ लागेल आणि 1 किलो तूप लागतं. आता आपण सगळ्या जिन्नस बारीक करून घेतलेले आहेत. आता ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. आपण मोठ्या कढाईत घेऊन आपण चाळून घेत आहोत, एकत्र करून घेणार आहोत एकसारखे. मखानाची पावडर या प्रकारे करून घेतलेली आहे. आणि हे जे डिंक जो होता ना तो मी काही बारीक केलेला नाही आहे, तो याच्यातच आपोआपच कुरकुरीत आहे, तो बारीक होऊन जाईल आणि खाण्यासाठी पण छान लागतो तो दातामध्ये. अशा प्रकारे मी व्यवस्थित कालवून घेत आहेत, बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने होतात. आता आपण ह्या साईडला हे टाकून घेतलेले पाक तयार करायला ठेवत आहोत. आणि आपण हे ना अर्धा ग्लास पाणी ना याच्यात टाकून घेतलं, कारण की आपले लाडू व्यवस्थित नरम राहावे म्हणून. महिन्याभर जरी राहिले तरी नरम असावेत. लहान मुलं खाणारे असतात, म्हातारे माणसं खाणारे असतात, तर त्यांच्यासाठी आपल्याला असे कुरकुरीत होण्यापेक्षा नरम लाडू चांगले असतात. तर ह्या पद्धतीने आपण जर थोडं पाणी टाकून जर पाक बनवला तर जास्त दिवसही टिकतो आणि खाण्यासाठी नरमही पेढ्यासारखेही होतात. आता आपण ते बनवलेलं चेक करून घेतलेलं होतं, पाक झाला का नाही, पाक व्यवस्थित झाला आहे. आता आपण मिक्स करून घेत आहोत व्यवस्थित.
या प्रकारे बघू शकता आपला पाक बरोबर झालेला आहे. हे अर्धा किलोचं प्रमाण आहे आणि सगळे गुणकारी औषध आपण याच्यात वापरलेले आहेत. या पद्धतीने आपण व्यवस्थित करून घेणार आहोत, म्हणजे गरम राहील म्हणून पटापट आता वाळून घेणार आहोत छोटे छोटे लाडू. या प्रकारे बघू शकता. तुम्हाला जर स्वातीस कॉर्नर मराठीचे रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी या पद्धतीने आम्ही लाडू बनवतो, तुम्ही कशा पद्धतीने बनवतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.